कुठं आहे? दुसऱ्याच एका अकाउंटमध्ये घोळ सापडला आणि त्यांनी ते सीज केलंय.
अकाउंट कोणाचं?
तुझं व्रत पूर्ण झालं पण म्हणून आलेलं संकट जाणार नाही.
ऐश्वर्या गांधी बाई बाहेर असते बा.
दिवे लावा आधी. अगं नीट धरावी माची, जरा व्यवस्थित करावं.
अकाउंट रिलीज झाले.
चुपून लावती का आता? पाणी मिक्स कर थोडं त्याच्यात.
ही सगळी महालक्ष्मीची कृपा आहे. पण नेमकं झालं काय होतं हो? म्हणजे हा गैरसमज कसा काय झाला?
आता हात पिवळे होणारच आहेत, होऊ दे.
त्यांच्यापर्यंत चुकीचे पेपर्स कसे काय गेले?
थोडंसंच टाकलंय, नको टाकू. हा मिक्स कर सगळं.
काही कॉम्पिटिटर असतील आपले, ज्या लोकांनी हा आगाऊपणा केला.
केलंच का मिक्स?
नाहीतर आपल्यात असं कोण करणार नाही ना.
ओ किती हळद घेतली ना.
नाही, तेही बरोबरच आहे. पण बरं झालं, संकट टळलं हा ना?
मग पण एक वाईट गोष्ट झाली.
ओ हो,
काय रे बाबा?
बास कर आता, राहू दे तेवढं, ते सगळं पातळ कर. हा घे तिथं, चला.
घोळ सापडलाय.
पूजा मनापासून नसेल केली हो. तुमची ना अवस्था त्या कथेतल्या राणीसारखी झाली. लक्ष्मी रागवली तुमच्यावर.
<laughs> मार्गशीर्ष महिन्याचं दाखवायला लागले त्यात बी. अगं सगळीकडे असं सारवून घे ना, मी कशी करते हर वेळेस तसं.
अहो, ह्या सगळ्या बायका आज अगदी देवीसारख्या आल्या.
हा
तुम्ही ओळखलं त्यांना?
अ, बाबुळवाडीतल्या.
हो.
नमस्कार.
सगळीकडे लाव.
तुम्ही सगळे बसा, मी चहा ठेवते.
आता हळदी कुंकू लावून फुलं व्हायचे. एक मोठं ताट आण.
मी रांग रांगोळी घेऊन आले.
आईच्या कडेने बी काढ रांगोळी.
मी काय म्हणते,
राहायला बोलाव तिची.
तीस तीसला.
कॉस्मेटिक्सशी तुझं कनेक्शन आहे ना, आणि रुपम हर्बल ही त्याची सिस्टर कंपनी कंपनी आहे, म्हणून त्यांना वाटलं असेल तुझं अकाउंट चेक करावंसं आणि म्हणून त्यांनी सीज केलं असेल.
हा नथ घेऊन ये कपाटातली. ते दागिने काढते देवाऱ्याच्या खाली ठेवलेले.
कोणीतरी मुद्दाम केलं असेल.
सगळं काढ, कानातले ते तिथंच आहेत बघ सगळं.
सगळे तुझ्यासारखे नसतात.
पुस्तक पण काढते.
काय बोलतोयस तू? मला नाही कळतंय, स्पष्ट बोल.
हा अगरबत्ती ती काढ.
इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला ते तू
कोण घंटी वाजवायली?
हम्म?
घंटी कोण वाजवते?
काय माहिती.
नया मैदान
दिवे लाव आता.
और पिछला जो मुकाबला रहा था वो मुकाबले में भी टॉस हम हारे थे, टॉस हारने की आदत हो गई है।
वरती ठेव तेलाचं ते उद पण लावून घे. वरती ठेवलीस बघ तू. हा, ते दोन्ही उद काढ स्वरा.
आज जीत गए हैं।
तो ते वरच्या उद, हा ते घे खाली, ते लावायच्यात.
वहां पर फंसे हुए थे, जब फंसे थे तो हार्दिक आए थे, हार्दिक आए थे तो हार्दिक छाए थे।
आधी दिवे लाव, देव्हाऱ्यातला लाव दिवा.
अट्ठाईस गेंदों में उनसठ
दे तिकडे दे मला.
थांबा देते.
रन बनाए, अपने सौ छक्के पूरे किए टी ट्वेंटी अंतरराष्ट्रीय क्रिकेट में और छठा अर्धशतक भी इसी स्तर पर.
दे ना. लाव ना. ते फोटो काढ देव्हाऱ्यातला आधी.
अगं थांब तर, लाव तर दे ना.
उन्होंने कहा सर आपका नाम
तसं कर आता. ती लक्ष्मीचा फोटो काढ तिथला.
मंगळसूत्रात आहे.
ती तुला घे बसायला. लक्ष्मीचा फोटो काढ त्याच्यातला.
भावना कुठे? भावना सिद्धूच्या नात्यात वेगळं वळण येणार. ॲक्टिवेट सह प्रस्तुत लक्ष्मी विवाह, पंधरा डिसेंबर रात्री आठ वाजता झी मराठीवर.
पोळाला सही तुला ते.
एवढं सारं.
ते पाणी टाकून देते.
आणि शक्ती प्रयत्नात तुझीवर नसेल तर काहीच होत नाही ना, कळलं?
हा, ती तशीच वाटी उचल, तशीच वाटी. हा.
दुसरं कुठं आहेत पानं? तीच आहे ती.
ठीक आहे, तुमचे प्रयत्न आणि माझी श्रद्धा या दोघांनी मिळून हे संकट दूर केलं.
अहो, ही ती गेल्या गुरुवारची आहेत ना, मग ती दुसरी आणलेली टा लावायची आहेत.
चालेल?
सई, ते पाणी टाकून दे.
ठीक आहे, चालेल.
तांब्या स्वच्छ कर जरा चांगला.
तुमच्याशी वाद घालून मी तरी नाही जिंकू शकत.
त्यासाठी तुला म्हणलं होतं सगळं साहित्य गोळा करून बस.
मी तुळशीवर हात ठेवून सांगते सावली. मी विचार करून सांगते.
हा, बस झालं आता ना. हे कर, त्या तांब्यामध्ये थोडेसे तांदूळ टाक.
तुझ्यासारख्या भोळ्या आणि संवेदनशील माणसाला पटवणं माझ्या डाव्या हाताचा खेळ आहे.
अगं खाली का ठेवलेत तुम्ही तांदूळ? हा, बस झालं आता. ते एक फुल टाक त्याच्यात.
असं म्हणतात, चिंता असो की काळजी, वाद असो की सुसंवाद.
नवीनवाले आणलेले टाक ना. एक फुल टाक.
सूर्य कुमार यादव the captain, इनकी कप्तानी पे नहीं, इनकी बल्लेबाजी पे जरूर थोड़ी सी बातचीत चल रही है.
जुने बी असतील ना त्याच्यात. हा, आता त्याच्यात हळदी कुंकू टाक.
ये तो कमाल कर रहे हैं.
हळदी कुंकू कुठे आहे?
दो हज़ार चौबीस का विश्व कप अपराजित रहे थे शुरुआत से लेके अंत तक और तब से लेकर अब तक भी
एक रुपया आणि सुपारी टाक मागाची. कुठे आहे ती?
टाकली.
टाकली का? आता पाच पाने लाव बाजूनी.
सारी सीरीज जीती है भारत ने.
नारळ पहिला भिजवून आण चांगला जा.
एक और श्रृंखला जीतना चाहते हैं, इस मुकाबले को जीत लेंगे तो दहलीज तक पहुंच जाएंगे, दो जीरो से आगे हो जाएंगे.
त्यासाठी तुला म्हणलं धावपळ होती, एकदाच करून घे सगळं. स्वरा तुमची मांडली ना सकाळीच?
और अब समय है,
पाच लावायचे. किती आणलेत पानं? दहा. पाच घे. व्यवस्थित लावायचे पाच. मी हर वेळेस कशी मांडते पूजा तशी मांडायची.
let's play ball one.
मोठे वाटलेस तर लाव ना.
निराश है,
ऐसे असंच का?
हा
अब खुल गया है खाता.
ठीक आहे. आता हा वर्दी हळदी कुंकू लावाय, नंतर लावायचं.
तो फाइनली
हळदी कुंकू पानं लाव आता.
वो जो शतक जड़ा था ना, उसके बाद सवाल आया था कि भैया के वाई सी को रिन्यू करवा लो, वो नहीं करवा पाए, खाता खुला नहीं, तो अब वापस खाता खुला है.
व्यवस्थित लाव. पाच लावायचे.
लेकिन अच्छी बात यह भी है इरफान, एक तो अटैकिंग शॉट, दूसरा स्ट्राइक लेने में संकोच नहीं, बदलाव
ती खालीच पडतय.
अगं ते तसंच आदर ठेवायचं असतं बाळा.
बदलाव स्ट्राइकर पे रहना चाहते हैं कई बार ऐसी स्थिति में।
असं करते.
पाचच बाद झाली स्वरा.
देखिए, ऐसा भी नहीं है कि कहीं रन नहीं बना रहे, बल्ले क्रिकेट में रन बना रहे हैं, बस उसे तब्दील करना है टी ट्वेंटी क्रिकेट में।
आणि पाच पुढं मांडायचे परत फ्रूटच्या तिथं.
तो कहीं तो अच्छी फीलिंग है क्विंटन डिकॉक के लिए। लेकिन यहाँ पे वो इस तरीके का खिलाड़ी भी रहा है, जो खिलाड़ी एक सौ चालीस की स्ट्राइक रेट से खेलता है हमेशा वो तेज भागने की कोशिश करता है, सामना करता है।
मांडलं कशी मांडायली. ठीक आहे, जाऊ दे. खाली स्वास्तिक काढ ना नारळाला.
ह्याला का ह्याला?
ह्याला ह्याला हा खाली वल्ला कर थोडस.
क्विंटन डिकॉक कर रहे हैं,
ये जबरदस्त शॉट है,
त्याच पाण्यात बुडवायचं ना त्याच्यातल्या.
पैर पे गेंद थी, हवाई सैर में गेंद थी। Apollo tyre go the distance, six के दावेदार।
नारळ लाव आता व्यवस्थित काढ स्वास्तिक.
लेकिन बल्ले से पूरा स्विंग, पूरे छह रन।
हो उठून बसावं जरा वेळ उठून बसा, उगाच झोपत राहतात कवर बी.
आकाश, ये जो पिच है वो ज्यादा सफेद नजर आ रही है। पिछले मैच में वो जो नमी थी उस वजह से वो लाल मिट्टी की पिच भी
हे थोडी लाईन नीट झाली साईड.
सरळ
हल्की सी ब्राउन थी, लेकिन यहाँ पे सफेदी नजर आ रही है, मतलब
जरा डार्क कर
छोटी छोटी खुशी.
मतलब अच्छी पिच।
ना, डार्क.
पहले
हा गळ्यातलं ते काढलंय ना, हाय ना दुसरं गळ्यातलं का नाही?
आहे ना.
टिपके टिपके दे मध्ये पण तसं.
गेंद की तरफ अच्छा खासा लीनिंग हुआ ऐसा नजर आ रहा है।
आता त्याच्यावर वेणी आधी गळ्यातलं घाल, दोन्ही गळ्यातले. ओके ताई स्वराकडं
बल्लेबाज पिछले मैच से ज्यादा एंजॉय करेंगे इस वक्त बैटिंग करना।
बोरमाळ आणि ते
क्या बात है,
बसती की अशी. हा हा बस झालं. हा तसंच
जसप्रीत बुमराह के हाथ से गेंद निकली तो लगा कोण के साथ अंदर जाएगी, लेकिन पड़ने के बाद गई बाहर।
आता ते पण बोरमाळ पण लाव. आणि त्याच्यानंतर मग ती नवीन आणलेली वेणी घाल,
देखिए, सीम पोजीशन स्लिप की तरफ थी, आउट स्विंग ही डालना चाहते हैं, एक्शन में बदलाव होता नहीं है, रिस्क का कमाल रहता है जसप्रीत बुमराह का।
जुनी नको घालू, ती जुनी राहू दे.
साउथ अफ्रीका तीन बदलाव, ट्रिस्टन स्टब्स, केशव महाराज और एनरिक नॉकिया के लिए जगह नहीं।
हा राहू दे, बस झालं तेवढं.
बार्टमैन खेल रहे हैं आज, जॉर्ज लिंडा खेल रहे हैं और साथ में खेल रहे हैं रीजा हेनरिक्स।
हा तेवढं लॉंग. हा राहू दे. त्याच्यावर वेणी घाल आता.
और जिंदा एक्चुअली अवेलेबल होंगे ये I P L auction में भी।
हे थोडं जास्त खाली वाटतंय साईड.
हा असू दे,
हेच होतं ना गं सर?
हा, तेच होतं, तेच होतं वय.
गलत है,
असू दे, आता तिला नाही मांडता येणार.
ताटातलंच होतं वय.
आएगा लेग बाय के जरिए, नहीं खाता अभी भी नहीं खुला है हेनरिक्स का।
दो हज़ार चौदह में डेब्यू हुआ था रीजा हेनरिक्स का, बहुत एक्सपीरियंस है, बहुत ज्यादा मैचेस खेले नहीं है, लेकिन
स्वराचा डान्स मस्त आहे.
गॅदरिंग मध्ये बघू की आहे ना स्वरा.
एक्सपीरियंस साइड नजर आ रही है साउथ अफ्रीका की।
ड्रामा आहे हो, डान्स.
ड्रामा बी आहे का?
चलाने के लिए
अरे वा मस्त आहे की मग. हे हळदी
ड्रामा
यूं ही बदलना है, इसे कहते हैं बदलाव प्रकृति का नियम है।
सहित नारळाला हळदी कुंकू लावा आता वरती.
असंच का?
हा हळदी कुंकू लावा आता.
पर अगर यही रथ चल रहा है तो चलने दीजिए। ऐसा है वर्ल्ड कप विनिंग कैप्टन, इतिहास इन्होंने रचा था।
महाग मांडणं सही गणपती बाप्पा, परत तिथं फ्रूट ठेवायचे. हा
दो नवंबर को और पश्चिम से सूर्य का
ह्या वाटीसाठी पण थांब.
आता त्याला हळदी कुंकू लाव, म्हणजे वाहा थोडंसं तू, आणि फुल वाहा तिथं एक
उदय होते हुए हमने देखा, इतिहास रचते हुए हमने देखा हरमन हरमनप्रीत कौर की लड़कियों को साउथ अफ्रीका को हराया था।
एक फुल.
दो वर्ल्ड कप विनर, दो स्टैंड, पंजाब का मैदान, लवली ट्रिब्यूट
असू दे. आता पलीकडे एक तांदूळ ठेवून ती लक्ष्मीची वाटी ठेव तशीच.
तांदूळ
पंजाब क्रिकेट एसोसिएशन की तरफ से।
हा, घंटी पण दे ग स्वरा तिथली तिला.
कुठं? हिथं का हिथं?
हा हा.
वैसे वहां पर हरलीन देओल भी थी, अमनजीत कौर भी थी।
हा, व्यवस्थित. हा,
जो लड़कियों ने काम कर दिखाया है ना,
माग सारखा घंटी तिथं जा, फ्रूट ठेवायचे तुला नंतर आणखीन.
कहते हैं cricket will never be the same again वाला मोमेंट था।
आणि हे
तिथंच ठेव ना.
इथं.
हा, ठेव.
मग आता काय?
इस ओवर में मात्र
व्यवस्थित घाला हार. कितीला भेटला हार? तीसला?
टेन थाउजेंड फाइन, हॉस्पिटल का बिल, दोनों वकीलों की फीस, यूपीआई
वीसला आणायचा छोटावाला तर बसत नाही ना त्याला, परत आता हे करावं लागतं.
यूपीआई जल्दी जल्दी वालों का UPI app.
व्यवस्थित लाव.
Bruno की येलो फ्रिस्बी नहीं मिल रही है। It doesn't go to the vet without. आपको पता है ना, आपकी मम्मी के फोन में गूगल।
मौसम के बाहर से ये पुल शॉट, वक्त मिलता है क्विंटन डिकॉक को शॉर्ट बॉल पे लेग साइड पे खेलने का बहुत ज्यादा वक्त मिलता है, यहाँ पे मिला, उसके साथ चौका भी मिला। ये थोड़ा सा लग रहा मैदान गीला।
हाँ, मुझे तो ऑलरेडी वो लग रहा है कि ड्यू ड्रॉप्स ओस दिख रही है।
त्या फोटोला बी हळदी कुंकू लाव ना आता.
उनके साथ ही एक्चुअली खड़े हैं भुवी, दोनों का जो
कुठं गेलो?
इथंच ठेव ना हळदी कुंकाचं, आता लागणारच आहे ते.
सबसे पहला हथियार वो स्विंग,
मग मी कुठं ठेवू?
लेंथ पे गेंदें डालनी जरूरी रहती हैं, कंसिस्टेंसी कमाल की। और जो चीज ये नहीं बता रही है वो ये कि आधी गेंदें अंदर आई हैं, आधी बाहर की तरफ गई हैं।
वो तो हमारी नजर तो
इकडं तोंड करायची अशी.
ये मोहाली से ना मंगवानी पड़ेगा ही।
हा, हाय का?
कमाल का पिकअप शॉट खेला है यहाँ पर क्विंटन डीकॉक ने,
अगं ही अशी नसेल.
हा
आज मन बना के आए हैं।
अशीच ना?
हा.
मग तशीच.
नंबर वन गेंदबाज भारत का विकेट के मामले में अपने घर में खेल रहा है और उसको दबाव में डाल रहे क्विंटन डिकॉक।
अच्छी यॉर्कर है और खुल गया खाता
कशी मानते हर वेळेस बघत नाही का तू?
मला नाही आठवत.
तसं नाही करायचं,
फाइनली। स्ट्राइक रखेंगे अपने पास रीजा हेनरिक्स, फाइव बिना किसी नुकसान।
व्यवस्थित मांड.
ढलान वाली जमीन है, बेचो उसे।
आता अगरबत्ती लावलेली तर ओवळून ठेव, हळदी कुंकू सगळीकडे वाहन, पाया पड, परत पुस्तक वाच.
चिराग, एक बार अच्छे से सोच लो, घर जिंदगी में एक ही बार बनता है।
तर मी स्वयंपाक पूर्ण करून घेते.
भरोसा रखिए, घर मजबूत ही बनेगा। तुमने सिर्फ अल्ट्राटेक की।
तीन इसके बाद और टी ट्वेंटी आईज है, हम तैयारी कर रहे हैं टी ट्वेंटी वर्ल्ड कप की, तो पांच टी ट्वेंटी आईज हम खेलने वाले हैं। सामने भी दो कड़क टीम सामने मिल जाए वो प्रतिद्वंदी आपको अच्छे से तैयार करते हैं। इक्कीस से इकतीस जनवरी वो रहेगी पांच मैच।
पतीचा तो एकटाच उपभोग घेईल.
हात जोडून बसा रे.
म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतले, फाटकी वस्त्रे ल्याली, आधारासाठी हातात काठी घेतली आणि काठी टेकीत टेकीत ती राणीच्या महालाच्या
हम्म. आवाज अडखळतोय, काहीच कळाना काय म्हणाले.
कट करून लावा ना मग.
दाराशी आली. तिला पप्पा इकडे आणा, मी लावते, तुम्हाला नाही माहिती.
छोटीशीच लावा ती असते ती,
मोबाईल आहे.
त्याच्यात नाही नेट ना.
मोबाईल आमच्या घरात तीन आहेत. एक, दोन, तीन.
काम बिगाडा.
स्वरा पुढचंच बोलून बसती बघ.
हा.
स्वरा लय पुढचं बोलते हा. शिरा.
मम्मीला मम्मीला मारत नाही तुम्ही म्हणतो मम्मीला मारलेलं पुढचं बोल.
<laughs>
तुला लाड करायला तूच म्हणून बोलतो छोटं मम्मीला विचार तुम्ही.
हो ना हो ना हो ना हो ना. हो ना. मी पण.
कारण एवढं लवकर पेटलाय.
काय आहे?
पप्पाला ताट केले बाळा ते.
ही काय आहे?
भजीचे. तिला प्रसाद द्या सगळ्यांना.
हे असली कसली भजी आहेत?